गेल्या 10 वर्षापासून प्रलंबित असलेल्या व अतिशय दयनीय अवस्था झालेल्या बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव तालुक्यातील जामोद ते सावळा या शेतरस्त्याच्या कामाला आता सुरुवात झाली असून शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत होते. परंतु संबंधित ठेकेदाराच्या वतीने या शेतरस्त्याचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जात करण्यात येत असल्याने शेतकऱ्यांच्या वतीने तीव्र रोष व्यक्त करण्यात येत आहे. संबंधित ठेकेदाराने ऐन शेती मशागतीच्या दिवसातच गेल्या 6 महिन्यांपासून या शेतकऱ्यांचे काम कासव गतीने सुरू केलेले असून या रस्त्याचे आता डांबरीकरण काम सुरू झाले असून संबंधित ठेकेदाराकडून एस्टिमेटनुसार काम न करता आपापल्या जास्त मलिदा कसा लाटता येईल या उद्देशाने या रस्त्यावर डांबरीकरणाचे कामात अतिशय अल्प प्रमाणात सिलकोटचा थर टाकण्यात येत असून वरच्या वर या रस्त्याचे काम उरकण्यात येत आहे. या रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जात होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र रोष व्यक्त करून नाराजी होत आहे. रस्त्याचे डांबरीकरणाचे काम हे संबंधित ठेकेदाराकडून अतिशय निकृष्ट दर्जात होत असून हा रस्ता कामावर संबंधित अधिकाऱ्यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याने सदर ठेकेदाराकडून रस्ता डांबरीकरणाचे काम हे चांगल्या दर्जात न होताच अतिशय निकृष्ट दर्जात होत आहे. या संदर्भात अनेक शेतकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांच्या तक्रारीकडे साफ दुर्लक्ष केले असून या निकृष्ट दर्जाच्या होत असलेल्या रस्ता कामावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कुणाच अधिकाऱ्यांनी साधी भेट सुद्धा दिली नाही. उलट शेतकऱ्यांना उत्तर देण्यात येते की सदर रस्ता काम हे व्यवस्थित सुरू असून सुरू असलेल्या रस्ता कामाचे आम्हाला ठेकेदाराच्या हेल्परकडून रोजी फोटो आणि व्हिडिओ ऑनलाईन पाठवण्यात येत असून या रस्त्याचे काम व्यवस्थित सुरू असल्याचे उडवाउडवीची उत्तरं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून देण्यात येत असून ठेकेदाराला पाठीशी घालत आहे. आता तरी याकडे संबंधित विभागाच्या वरिष्ठांनी व लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन निकृष्ट दर्जात काम करणाऱ्या ठेकेदारांवर कार्यवाही करून या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम चांगल्या दर्जात करण्यात यावे अशी मागणी जामोद येथील शेतकऱ्यांकडून होत आहे. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.